श्रीपतराव चौगुले आर्ट्स अॅण्ड सायन्स कॉलेजमध्ये लोकमान्य टिळक जयंती साजरी. श्रीपतराव चौगुले आर्ट्स अॅण्ड सायन्स कॉलेज, Malwadi, Kotoli येथील अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष व इंग्रजी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने लोकमान्य टिळक यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचं पूजन भूगोल विभाग प्रमुख डॉक्टर भरत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले.
श्रीपतराव चौगुले कॉलेजमध्ये लोकमान्य टिळक जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील हे होते. कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून संस्था सचिव शिवाजीराव पाटील, अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष समन्वयक प्राध्यापक doctor B N Ravan, activity प्रमुख डॉक्टर एस एस कुर्लीकर, ज्युनियर विभाग प्रमुख व सिनेट सदस्य डॉक्टर उषा पवार या होत्या. यावेळी प्राध्यापक पी डी माने यांनी लोकमान्य टिळक यांच्या कार्याची माहिती दिली. यावेळी इतिहास विभागामार्फत भित्तीपत्रक प्रकाशन करण्यात आले. भित्तीपत्रक प्रकाशन प्राध्यापक डॉक्टर व्ही एस पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत प्राध्यापक एच एस शिरसट यांनी केलं. आभार डॉक्टर यू यू पाटील यांनी मानले. कार्यक्रमात सर्व शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.